नमस्कार, मी यामिनी सचिन राऊत, भंडारी समाज महासंघ आयोजित नवदुर्गा कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. कार्यक्रमात सुरुवात करण्यापूर्वी या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि तुम्हा सर्वांचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आजचा नवरात्रीचा पहिला दिवस. आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हे उत्साहाचे प्रतीक मानले जाते. आपल्या धार्मिक समारंभामध्ये देखील पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. संपन्न व्यक्तिमत्व, प्रचंड इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी असणारा हे गुण पिवळा रंग दर्शवतो. स्वतःच्या अस्तित्वाने दुसऱ्याचं आयुष्य सुंदर बनवणाऱ्या प्रत्येक स्त्री व आजच्या या सोहळ्यात आमंत्रित सौ रश्मी तोडणकर वाघेला यांचे मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार यामिनी.
रश्मिताई, आपली थोडक्यात माहिती आणि आपल्या कामाचं स्वरूप आम्हाला सांगाल का?
नमस्कार, मी रश्मी तोडणकर वाघेला. मी वसईत राहते. माझं बी कॉ बी कॉमपर्यंत शिक्षण झालेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय व्यासपीठ लोकमत सखी मंच जे महिलांसाठी आहे त्याचे मी प्रतिनिधित्व करते. गेल्या आठ वर्षापासून विरार ते वसई या विभागातून मी त्याचे प्रतिनिधित्व करत आहे.
रश्मिताई, खूपच छान. या क्षेत्रात तुम्ही कसे पदार्पण केले आणि त्यासाठी तुम्हाला काही विशेष प्रयत्न करावे लागले का?
हो यामिनी, मी माझं स्वतःचं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट मी चालवत होते, तेव्हा मला मार्केटिंगची गरज होती, तर मी लोकमतशी कॉन्टॅक्ट केलेलं आणि त्या हिशोबाने आम्ही लोकमत उत्सव नवरात्रीचा हे इव्हेंट्स ठेवलेले. ते इव्हेंट्स व विरार ते नायगावपर्यंत होते आणि त्या इव्हेंट्समध्ये आम्ही अनेक विभागातून महिलांसाठी वेगवेगळे प्रोग्राम आयोजित केले होते आणि ते खूप छान चालले.
वसई विरारमधील महिलांकरता लोकमत सखी मंच उपलब्ध करून दिल्याबद्दल रश्मिताई खरोखरच तुमचे कौतुक करावेसे वाटते. आता पुढील प्रश्न, तुमच्या कुटुंबियाकडून तुम्हाला कसे प्रोत्साहन मिळाले?
माझा भाऊ जो बॉम्बेला आम्ही राहतो तोळणकर, जयराज तोळणकर, हा शिवसेनेचा उपविभाग प्रमुख आहे. त्याला मी सतत पाहत असते की इतरांची मदत करा, लोकांची मदत करणे, काही कोणाचा प्रॉब्लेम आहे तर सॉल्व करणे. तसेच माझी मोठी बहीण जी टाटाला सिस्टर आहे तीही जनसेवाच झाली, तीही सेवा करत असतात. माझी वहिनीसुद्धा केमलॉ सिस्टर आहे आणि अशी ही आमची फॅमिली असल्यामुळे तिथूनच मला बाळकडू मिळालं आहे की आपल्या आजूबाजूंच्या किंवा काही सहकार्य करावं, तेच बाळकडू मिळाले. आणि तशात माझे मिस्टर हेही मला खूप प्रोत्साहन देत असतात. आम्ही जसं बड्डे असेल, माझ्या मुलाचा बड्डे असेल किंवा माझा बड्डे असेल, तर आम्ही आश्रममध्ये जाऊन तिथे सेलिब्रेट करतो. त्यां आमचा आनंद त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करतो. आणि माझे जे जे प्रोग्राम असतात त्याला मला मिस्टरांचा हमेशा प्रोत्साहन असतं की तू जा. त्यामुळे असं नाही की आमचा आंतरजातीय विवाह असेलसुद्धा तरी माझी फॅमिलीसुद्धा मला फुल सपोर्ट करते की तू जे कार्य करते आहेस ते खरंच चांगलं आहे. आणि ह्या ज्या माझ्या कार्याला माझ्या मिस्टरांचा मोलाचा हात आहे.
आपले समाजकार्य आणि आपल्या समाजातील स्त्रियांना तुमची कशी मदत होते याबद्दल थोडक्यात माहिती द्याल का?
कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये असताना मी काही आदिवासी मुलं आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना आम्ही कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये कॉम्प्युटरचे एज्युकेशन फ्री दिलं होतं. तसेच महिलांनासुद्धा आम्ही दरवर्षी जे लोकमत च्या मेंबर्स असत होत्या किंवा ज्यांना खरंच शिकायचं होतं अशा लेडीला मी त्यांच्याकडे फायनान्शियलचं प्रॉब्लेम असल्यामुळे मी फ्री दे देत होते एज्युकेशन. आणि आत्ता जे लोकमतचे आमचा जो ग्रुप आहे ज्याच्यात हजारो मेंबर्स असतात आमचे, त्यांच्यामुळे त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही पाककला आहे म्हणा, जे स्पर्धा होत असतात, जसं पाककला आहे, मंगळागौरीच्या स्पर्धा आहेत, रॅम्प वॉक आहे, पै खेळ पैठणीचा आहे, श्रावण सोहळ्याचे विविध त्यांचे स्पर्धाच असतात वेगवेगळ्या प्रकारच्या. आणि ह्या लेडीज खूप उत्स्फूर्तपणे भाग घेतात त्या स्पर्धेमध्ये. आणि त्याच्यात आम्ही स्टार लोकांना आमंत्रण करतो, तर त्यांच्याबरोबर त्यांचे फोटो काढून त्या त्यांच्याबरोबर खूप छान एन्जॉय करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि त्यांच्या त्यांना त्यांच्या जे गुण आहेत आणि त्यांचा बिझनेस त्याच्यामध्ये त्यांना इंटरेस्ट असतो, त्याच्यामध्ये त्या काम करायला लागतात.
खरोखरच रश्मिताई, शासनामार्फत विविध रो- योजना राबवल्या जातात, त्याचा महिला वर्गांनी लाभ घेतलाच पाहिजे. ह्या क्षेत्रात प्रवेश केल्यानंतर एक महिला म्हणून तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागले आहे का?
माझ्या मनमुळा मनमिळाऊ स्वभावामुळे अशी काही अडचण आली नाही आहे फारशी. आणि या कार्यक्रम महिलांचाच असल्यामुळे जास्तीत जास्त महिला माझ्याबरोबर जोडल्या गेल्या.
महिला वर्गासाठी तुम्ही काय मोलाचा सल्ला द्याल?
आमच्या या लोकमत सखी मंच व्यासपीठावर भरपूर लेडी महिला ज्या आहेत त्या जॉईन होतात. महिला ज्या असतात त्या पोलीस आहेत, टीचर आहेत, वेगवेगळ्या कार्यक्षेत्रात क कार्यरत आहेत, गव्हर्मेंट जॉबच्यासुद्धा आहेत, एन जी ओ आहे, लायन्स क्लब आहेत, वकील आहेत, इवन हाऊसवाईफसुद्धा आहेत. तर ह्या ले महिलांचे वेगवेगळे स्वतःचे कार्यरत करतात, ते स्वतःचं इन्कम तर करतातच आहेत. पण मी म हाऊसवाईफ आहे त्यांना मी सल्ला देऊ देईन करेन की मी स्वतः बचत गटाची अध्यक्ष आहे आणि आम्ही बचत गटा थ्रू वेगवेगळे कार्य करत असतो, एकमेकांना हेल्प करत असतो. तर मी त्यांना हे सांगेन की तुम्हीसुद्धा तुमचं बचत गट तयार करा. शासनाच्या ज्या नवीन नवीन योजना असते त्याचा फायदे उचला, बेनिफिट घ्या आणि प्लस थोडासा विरंगुळा म्हणून आमच्या लोकमत सखी मंचचे मेंबर्स व्हा.
रश्मीताई, आता शेवटचा प्रश्न, भंडारी समाज महासंघ आणि कार्य याबद्दल आपला अभिप्राय आम्हाला थोडक्यात सांगा.
नक्कीच. भंडारी महासंघ, भंडारी समाज महासंघ ह्यांचे वेगवेगळे कार्यक्रम खूप छान छान राबवतात ते. कारण मी ज्योती मॅडमशी अटॅच आहे, त्यामुळे मी त्यांच्याबरोबर असतेच. त्यांचे प्रोग्राम्स बघायला, कार्यक्रम जे लहान मुलांसाठी आहेत, विविध प्रोग्राम्स असतात, पुन्हा लेडीजसाठी ते कार्यक्रम आयोजित करतात आणि मी त्यांच्याबरोबर असते ज्योती मॅडममुळे, त्यामुळे मला ते प्रोग्राम्स खूप आवडतात. आणि मी साहजिकच मी स्वतः भंडारी आहे, त्यामुळे मला त्याचा अभिमान आहे. भले मी प परजातीयांबरोबर लग्न केलं आहे. तर मला फ्युचरमध्ये त्यांच्याबरोबर जर भंडारी समाज महासंघाबरोबर लोकमत सखी मंच जे काही प्रोग्राम जसं करायला मिळालं तर नक्कीच आवडेल.
उत्कृष्ट अशी माहिती रश्मीताईंनी आपल्याला दिली, त्याबद्दल भंडारी समाज महासंघातर्फे त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांच्या पुढील वाटचालीकरता भंडारी समाज महासंघातर्फे त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग सर्व महिलांनी महा महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय व्यासपीठ लोकमत सखी मंच नोंदणी करूयात.
भंडारी समाज महासंघ यांनी मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद देते. तसेच आमच्या ज्योती ज्योती मॅडमनी मला खूप आवर्जून के येथे येण्याशी बोलवलं होतं की या तुम्ही मॅडम, तर मला खरंच बरं वाटलं तुमच्याशी बोलून, गप्पा मार मारून. आणि जय भंडारी, जय महाराष्ट्र.
भंडारी समाज महासंघ हा नेहमीच महिलांच्या कलागुणांना वाव देत असतो आणि महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. भंडारी समाजाचे अध्यक्ष श्री तुषार कांबळी, उपाध्यक्ष सौ ज्योती राऊत, श्री गुरुनाथ मिठबावकर, श्री ऋतुजा कांबळी, आश्लेषा मळेकर आणि निलेश नार्वेकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. धन्यवाद. जय भंडारी, जय हिंद, जय भंडारी.